PRIYA'S KITCHENमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण छान चमचमीत आणि झणझणीत असे उडदाचे भजे करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं 2 वाटी उडदाची डाळ भिजायला टाकली होती. 6 तास मी उडदाची डाळ भिजायला टाकली होती. छान अशी भिजलेली आहे बघा उडदाची डाळ. हे बघा, अशा पद्धतीनं आपल्याला छान भिजवून ठेवायची डाळ, अशी चांगली व्यवस्थित भिजवून घ्यायची डाळ. आणि मी इथं थोडीशी 1-2 चमचे उडदाची डाळ अशीच ठेवली, म्हणजे आपुटच ठेवायची आपल्याला. हे मिक्सरमध्ये टाकायचे नाही आपल्याला बारीक करताना. तर हे डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे. एकदम फाईन पेस्ट आपल्याला करायची नाही डाळीची, थोडीशी ओबडधोबडच करायची ठेवायची. तर त्याच्यासाठी मी इथं मिरच्या 5 ते 6 मिरच्या असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि लसूण आणि थोडंसं आल्याचा तुकडा पण घेतलेला आहे. तर इथं मी हे डाळ जेव्हा वाटते ना भांड्यामध्ये तेव्हाच हे मिरची, लसूण आणि आलं पण वाटून घेणार आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला तसं आवडत नसेल तर तुम्ही मिरचीचे तुकडे पण असेच टाकू शकता भजीमध्ये. तर मी हे वाटून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी अशा पद्धतीनं वाटून घेतलेली आहे डाळ. जास्त पण एकदम बारीक पण करून नाही घेतलेली, थोडेसे असे थोडेसे दाणे दाणे दिसत आहे त्याच्यामध्ये. तर मी 1 ते 2 चमचेच फक्त पाणी टाकून घेतलेलं आहे एवढ्या डाळीमध्ये. जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला, खूप पातळ करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीनंच आपल्याला ठेवायचं आहे. तर मी भांड्यामध्ये काढून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी हे भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. तर याच्यामध्ये जी आपण काढून घेतलेली डाळ होती ती डाळ टाकून घ्यायची, पूर्ण डाळ टाकून घ्यायची आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. आता आपल्याला ही छान फेटून घ्यायची आहे, डाळ चांगली फेटून घ्यायची आहे आपल्याला. तर हे बघा, मी आता अशा पद्धतीनं छान आपल्याला हातानेच फेटून घ्यायचं आहे. हे असं एकाच दिशेने छान आपल्याला मस्त फेटून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे छान आपले भजे फुगायला मदत होते, नाहीतर मग गच्च गच्च भजे होतात. त्याच्यामुळे मग सोडा टाकायची गरजच नाही आहे आपल्याला. मग आपण असंच हाताने एक छान फेटून घ्यायचं आहे, एकदम फ्लफी होतंय पीठ. तर हे बघा, मी 5 ते 7 मिनिट छान असं फेटून घेतलेलं आहे. तर मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघायचं आहे आपल्याला. तर हे पीठ असं वरती तरंगायला लागलं तर समजायचं आपलं भज्याला पीठ तयार झालेलं आहे. आणि खाली तळाला जर जाऊन बसलं तर मग आपल्याला अजून थोडा वेळ फेटून घ्यावं लागेल. तर आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी कांदा चिरून घेतलेला टाकणार आहे. बारीक कांदा चिरलेला आहे मी, हा टाकायचा नाही, जरी टाकला तरी चालेल कांदा, पण छान लागते कांदा टाकल्याच्या नंतर, म्हणून मी 2 कांदे चिरून टाकलेले आहेत. छान मिक्स करून घ्यायचे हे कांदा पण, आणि कोथिंबीर पण टाकू शकता तुम्ही, पण मी नाही टाकली कोथिंबीर.
मिक्स करून घेते मी व्यवस्थित हे. तर हे बघा, छान मी मळून घेतलेलं आहे, पीठ टाकून चांगलं एकत्र करून घेतलेलं आहे. पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे मी इथं. आणि इथं कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, तर तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. तर आता बघूया आपण तेल व्यवस्थित तापलं आहे का नाही. थोडंसं सोडून बघायचं आहे आपल्याला. तर अजून म्हणावं असं तेल तापलेलं नाही आहे आपलं. थोड्या वेळा अजून 1-2 मिनटं थांबून मग करायचं. तर आता छान तेल तापलेलं आहे बघा, मी सोडून घेते भजे इथं. आपल्याला ज्या साईजचे आवडतील त्या साईजचे सोडून घ्यायचे आहेत आपल्याला इथं भजे. मस्त कुरकुरीत होतात हे भजे. जेवढं आपलं तेलामध्ये मावतील तेवढे भजे सोडून घ्यायचे छान. सुरुवातीला मोठा गॅस ठेवलेला आहे मी. तर इथं बघा, आता ह्या कलरवर ते आल्यावर मी गॅस बारीक केलेला आहे आणि मग आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे याला. खूप छान होतात हे भजे. मी सकाळी उडदाचे वडे केलेले होते, मेदू वडे, तर त्याच्यातली डाळ उरलेली होती म्हणून मी म्हटलं आता भजीच करावं म्हणून म्हटलं घेतले भजे करायला. तुम्हाला जर माझी उडीद वड्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल मेदू वड्याची, तर मला सांगा कमेंट करून, मी नक्की व्हिडिओ टाकेन. तर हे बघा, मी थोडासा मीडियम गॅस केला होता. अशा पद्धतीनं आपल्याला हा कलर येतोपर्यंत छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मस्त खूप छान लागतात. हे बघा, जे मी आपोट आपोट डाळ टाकलेली होती ती सुंदर दिसते, एकदम मस्त दिसते आणि खायला पण छान लागते. ते मध्ये मध्ये दाताखाली डाळ येते तर खूप छान लागते, म्हणून मी डाळ टाकत असते आपोट. तर रेडी झालेले आहेत, मी आता काढून घेते हे भजे. तर मस्त असे कुरकुरीत भजे मी काढून घेतलेले आहेत. मी बाकीचे पण अशाच पद्धतीनं काढून घेते. तर काढून घेतलेले आहेत मी. थोडंसं थंड झाल्यावरती मी ओपन करून दाखवते. तर हे बघा, आता याच्यातले संपले भजे, 1 2 3 राहिले तेच दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीनं मस्त एकदम छान जाळी पण पकडलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.